विरुद्ध साई उमा जातेगाव ब्ल्यू कास्ट्यूम. चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर kilo. Vikas Pawar Shirur red costume, Rohan Pawar Shirur blue costume. अडुसष्ट आहे, अडुसष्टला सुरुवात इकडे, अडुसष्ट चौऱ्याहत्तर इकडे होईल. चला, आणि सत्तावन्न आणि बासष्ट. त्यानंतर चाळीस किलो महिला, अठ्ठेचाळीस. ओ सालतो माराय गेला, फिरकी धोबी माराय गेला, दोन्ही डाव अयशस्वी आणि उलटी उडी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत रुपनर का, प्रशांत रुपनर फायनलला प्रवेश, अभिनंदन. चला मयूर डोंगरे, मयूर डोंगरे गुणाट, पहिला पुकार. फास्ट अमोल करे रामलिंग, फर्स्ट कॉल. चला की लवकर. मयूर डोंगरे, अमोल करे, अमोल चला लवकर, अमोल करे. सर ते कुठे जाहिरात रामभाऊ म्हणले बक्षीस वाचून दाखवा एकदा, बक्षीस वाचून दाखवा, कुठे गेलं ते? नाही रामभाऊ दोन वेळा मागायचं सांगितलं.
किती वेळा वाचा, आता नका वाचू, आता वाचू नका, संध्याकाळी तुम्ही खचून वाचा.
हा अहो त्यांना अहो ते चालू आहे की, अहो कंटिन्यू कुस्त्या थांबून वाचतोय का?
संध्याकाळी तुम्हाला बक्षीस येते. मी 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 मोकळा तुम्हाला बक्षीस येणार.
अहो हा अहो आहे की कुस्ती थांबली का?
बाबा संध्याकाळी मी मोकळा थोडा फिरलो बाबा, मी संध्याकाळी मोकळा थोडा फिरलो, तुम्हाला बक्षीस पाऊस आला.
अहो पुकारल्यात नाना सगळ्या. चाळीस पुकारली, अठ्ठेचाळीस. सर ऐका की सर, चाळीस नॉड्रिक, अठ्ठेचाळीस, पंचावन्न आणि एकोणऐंशी, एकोणऐंशी एक एक कुस्ती आहे ना आपली ते. आणि ओपन नाही ना का? लय अवघड काम आहे. हे मर्दानी जंगाला मैदानी रंग, अवघा रंग कशी होतो रंगी रंग तो श्रीरंग. याप्रमाणे पावन पवित्र अशा मांडवगण फराटा नगरीमध्ये शिरूर केसरीची कुस्ती स्पर्धेचा आता दुसरा दिवस आणि
प्राध्यापक राजेंद्र कांबळे यांनी अनेक मुली घडवल्यात, अनेक कुस्तीचे प्लेअर घडवले, त्यांच्या वतीने तुम्हाला बाबाला पाचशे रुपये.
प्राध्यापक राजेंद्र कांबळे सर, अनेक विद्यार्थी घडवण्यामध्ये सिंहाचा वाटा. गुरु कसा असावा याचं जिथं जागतं उदाहरण प्राध्यापक राजेंद्र कांबळे सर. कॉमेंट्री चांगली करताय, करत राहा, संध्याकाळचं सत्र गाजवा असं त्यांचं म्हणणं आहे. पाचशे रुपये बक्षीस दिले प्राध्यापक राजेंद्र कांबळे सर, धन्यवाद. बक्षीस शेवटी बक्षीस, कौतुकाची थाप पडत असते, पण माझी इच्छा असते पैलवानांना बक्षीस मिळावं. एक पैलवान घडवणं आत्ताच्या काळात सोपं नाही, म्हणून माझा अट्ट असतो पैलवानांनाही बक्षीस मिळावं. आणि खरोखर ही परंपरा मल्लविद्येची जोपासना, म्हणून मल्ल तितुका मेळावावा, मल्ल धर्म वाढवावा. संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल करे का? अमोल करे फायनलला प्रवेश. ना ना चेक करा. आता चला बासष्ट किलो अमित कुलाळ, शबास, तयारच अशी पाहिजेत. अर्णव ससाने, हा तयारच एकदम. आता पुढचे पहा, साहिल होलगुंडे आंबळे रेड कास्ट्यूममध्ये तयार राहा, विरुद्ध सतीश थोरात रामलिंग तयार राहा. बासष्ट बासष्ट झाल्यानंतर चौऱ्याहत्तर याच बाजूला होईल आणि नॉड्रिक या बाजूला होईल. चाळीस किलो, चाळीस किलोची कुस्ती. Samiksha Ingale red costume, Rajshri Kolpe blue costume तयार राहा. आता चालू कुस्ती झाल्यानंतर चाळीस किलो. गुणाजी पवार, शेरो शायरी करणारे Gunaji Pawar. Supriya Dhumal red costume, Minal Dhumal blue costume, अठ्ठेचाळीस किलो तयार राहा. पंचावन्न kilo Sharvari Surse red costume, Dnyaneshwari Khaire blue costume, पंचावन्न किलो तयार राहा. एकोणऐंशी kilo Pranav Gaikwad red costume, Ravikumar Gavhane blue costume तयार राहा या बाजूला.
अडुसष्टच्या बरोबर. वा, उपाध्यक्ष पैलवान तात्या कोळपे यांनी आलेल्या मान्यवरांचं स्वागत. राहुल चकोर, सन्माननीय सागरजी फराडे पाटील, प्रवीण शेठ चकोर, सन्माननीय गणेशजी थोरात, सन्माननीय हनुअण्णा फराडे पाटील, रामशेठ जगताप, हा हनुमंतराव राजगुरू, पांडाभाऊ मोरे. संपलेल्या कुस्तीमध्ये अमित कुलाळ अरणगाव फायनलला प्रवेश. साहिल होलगुंडे शबास. सतीश थोरात, चला फास्ट. सतीश थोरात, हा रामशेठ जगताप, हनुमंतराव राजगुरू, पांडाभाऊ मोरे, पप्पू शेठ आडागळे, पैलवान स्वप्नील चितोळे, शिरूर केसरी पैलवान शिरूर केसरी आदित्य पवार, पैलवान भाऊसाहेब कोळपे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, सर्व मंडळींचं मांडवगण ग्रामस्थ आणि दादासाहेब फराटे पाटील, सुधीर फराटे इनामदार अशी दानशूर मंडळींना आणि प्रत्येक गट जे बक्षीस आहे सायंकाळच्या सत्रात निश्चित सर्वांचं प्रत्येकाचं या ठिकाणी नामोल्लेख होणार आहे. आणि तेहतीस किलोसाठी रमेशजी संभाजी गव्हाणे यांच्याकडून दोन हजार, रावसाहेब चातुर चौगुले यांचे दीड हजार. अडतीस किलोसाठी कैलासवासी गंगाराम आबाजी कांबळे यांच्या स्मरणात प्रल्हाद गंगाराम कांबळे आणि भीमराव गंगाराम कांबळे तीन हजार. कैलासवासी पैलवान बाबाराव बाबुराव भडांगे व कैलासवासी पैलवान माऊसाहेब बाबुराव भडांगे यांच्या स्मरणात भडांगे परिवार उपविजेत्याला दोन हजार. त्याचबरोबर पंचेचाळीस किलो दिनकर कैलासवासी पैलवान दिनकरराव बाळासाहेब कोळपे यांच्या स्मरणात सन्मान्य खंडेराव बाळासाहेब कोळपे आणि गंगाराम बाळासाहेब कोळपे यांच्याकडून पाच हजार विजेत्याला या दोन्ही बंधूंच्याकडे वतीनं. उपविजेत्याला चार हजार ज्ञानोबा रामजी फराडे यांच्या स्मरणात डॉक्टर धनंजय ज्ञानोबा फराडे यांच्याकडून चार हजार. बावन्न किलोसाठी विजेता सहा हजार कैलासवासी रंगनाथ दगडोबा घाडगे यांच्या स्मरणात प्रभाकर रंगनाथराव घाडगे सरदार आणि बंधू यांच्याकडून सहा हजार. उपविजेत्याला पाच हजार. आणि संपलेल्या कुस्तीत कोण विजेता? आणि अर्जुन लकडे का? अर्जुन लकडे.